22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा होत आहे. यानिमित्त Kolhapur आत सकल हिंदू समाजातर्फे प्रभू श्रीरामांचं 108 फुटी कटआउट दसरा चौकात उभारण्यात आलंय. या कटआउटचं उद्घाटन नामदार चंद्रकांत दादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्यदिव्य पोस्टर पाहण्यासाठी आणि सेल्फी काढण्यासाठी सकाळपासून शहरवासियांनी प्रचंड गर्दी केली होती.
22 जानेवारीला संपूर्ण देशवासीय अयोध्येतील प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याचे साक्षीदार होणार आहेत. या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजातर्फे 21 आणि 22 जानेवारीला विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याच्या वातावरण निर्मितीसाठी Kolhapur आत 108 फूट उंचीचं प्रभू श्रीरामांचं कटआउट ऐतिहासिक दसरा चौकातील मैदानावर उभारण्यात आलंय. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik, समरजितसिंह घाटगे, सत्यजित कदम, प्राध्यापक जयंत पाटील, युथ आयकॉन कृष्णराज mahadik, महेश जाधव, राहुल चिकोडे, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, गजानन तोडकर, उदय भोसले, आशिष लोखंडे यांच्यासह 21 मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आज सकाळी प्रभू श्री रामचंद्रांच्या भव्य कटआउटचं उद्घाटन करण्यात आलं. देशभरात न भूतो न भविष्यती असा सोहळा पार पडणार आहे. Kolhapur आत देखील या सोहळ्याची जय्यत तयारी झाल्याचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं.
एक खासदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक बीजेपीचा नेता म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून आपल्या मनामधली जी श्रद्धा आहे, आपल्याला जो 22 तारखेला रामलल्लाची मूर्ती भव्य मंदिरात विराजमान होणार आहे याचा आनंद व्यक्त करण्यासाठी जे जे सुचेल ते केलं. भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी त्यांना साथ दिली. तसं या समाजातल्या प्रत्येक माणसाने ठरवलं आहे की माझ्या परीने मी उद्याचा दिवस जो आहे 22 तारखेचा तो साजरा करणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार Kolhapur आत या सोहळ्याचं उत्तम नियोजन करण्यात आलंय. भव्य शोभायात्रा, भव्य स्क्रीनद्वारे सोहळ्याचं दर्शन, दसरा चौकातील मैदानावर गीत रामायण हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर होणार असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.
2 दिवस 21 आणि 22 भरगच्च कार्यक्रम, आरती होणार आहे, महाआरती होणार आहे, कीर्तन होणार आहे, भजन होणार आहे, गीत रामायणाचे कार्यक्रम होणार आहेत, पट्टाभिषेक रामलल्लाच्या मूर्तीला घातला जाणार आहे. तर या सगळ्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांनी सहभागी व्हावं. 21 तारखेला दुपारी 4 वाजता बिंदू चौक या ठिकाणाहून प्रभू श्रीरामाच्या मंदिराची आणि प्रतिमेची मिरवणूक काढणार आहोत. ती मिरजकर तिकटी, महाद्वार रोड, पापाची तिकटी, महापालिका, शिवाजी पुतळा अशी ही मिरवणूक होणार आहे. यामध्येही मोठ्या संख्येनं लोकांनी, विशेषतः महिलांनी सहभागी व्हावं. या सगळ्या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात विविध रंगी, म्हणजे त्यामध्ये उंट आहेत, घोडे आहेत, काही वारकरी आहेत, ढोल ताशा आहेत.
उद्घाटनानंतर फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. प्रभू श्रीरामचंद्र की जय यासह विविध घोषणाबाजी करत वातावरण राममय करण्यात आलं. दरम्यान श्रीरामांच्या 108 फूट कटआउटसोबत फोटो खेचणं आणि सेल्फी घेण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, राहुल देसाई, संग्राम निकम, अनिरुद्ध कोल्हापुरे, शिवानंद स्वामी, निरंजन शिंदे, हेमंत पाटील, किरण नकाते, मारुती भागोजी, ऋतुराज क्षीरसागर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.